तर नमस्कार सगळ्यांना, ढेबे टीचरांच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज आहे आमच्या घरी पित्र, म्हणजे आजे सासऱ्यांचे पित्र आहेत आणि त्यामुळं आम्ही आता स्वयंपाक बनवत आहे. तर पाहू शकता चुलीवर भात ठेवलेला आहे आणि बाहेर चुलीवरती छान असा भात शिजत आहे. ढणढण जाळ चालू आहे चुलीला आणि किती छान भात झालेला आहे. चुलीवरचा भात एकच नंबर चवीला लागतो. आणि आज आमच्या घरी खास पितरांसाठी काय काय जेवण आम्ही चुलीवरच बनवलेलं आहे. तर इकडे पाहू शकता बटाट्याची भाजी तयार आहे, भेंडीची भाजी तयार आहे, त्यानंतर आळूची पातळ भाजी, आळूचे फतफदे, देठ बनवलेले आहेत काटमाटाचे, भोपळ्याची भाजी, गवार आणि इकडं गदगद अशी कढी छान तयार झालेली आहे, कारल्याची भाजी झालेली आहे करून. त्यानंतर <clears throat> इकडे वरण पण तयार झालेलं आहे. आणि इकडे पाहू शकता ही भाजी तुम्ही ओळखा बरं, ही आहे मोहोरची भाजी, शेंडवाल्याला आलेली. आणि ही भाजी खूप चविष्ट आणि टेस्टी असते. आणि ही जंगलातून रानातून आणलेली भाजी आहे, ही रानभाजी आहे, चिचारड्याची भाजी. आणि ही भाजी आम्ही एकत्र बनवणार आहे. तर कोणी कोणी मोहराची भाजी खाल्ली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. पूर्वी ह्याच भाज्या जास्त खायच्या आणि ह्या भाजीमध्ये खूप जास्त जीवनसत्व आहे, पौष्टिक भाजी आहे. मोहराची भाजी रानात जाऊन आणायला लागते, ती काही बाजारात भेटत नाही आपल्याला. आणि मोहराची भाजी ही पाण्यामध्ये उकळून घ्यायची असते. आता मी ते कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये पाणी तापायला ठेवलेले आहे आणि पाणी तापलं की ही मोहरची जी भाजी आहे ती भाजी त्या पाण्यामध्ये टाकायची. छान 10 एक 15 मिनटं उकळून द्यायची. उकळून झाल्याच्यानंतर आपण ती पिळून घेणार आहे, म्हणजे त्यातलं पाणी सगळं पिळून द्यायचं आणि मग एकच नंबर चवीला ही भाजी लागते. तर आजकालच्या पिढीला ही भाजी माहीत नाही, ही जंगलातील रानातली भाजी असल्यामुळं जुन्या माणसांना नक्कीच ही भाजी खूप आवडत असेल. चिचारडी, मोहर, कारटोले, परत खूप साऱ्या अशा अजून भाज्या आहेत. कुरडूची भाजी ही पण गावाकडेच जास्त भेटते. तर तुम्ही नक्की खा, ही भाजी छान लागते.
आणि इथे पाहू शकता आता मी तेल तापवायला ठेवलेलं आहे. आपल्याला आता उडीद वडे करायचे आहेत. तर उडीद वडे पण करतात पितरांसाठी. तर आता आपण उडीद वडे बनवणार आहे. आणि इथे आता आपण उडीद वडे सगळे तळून घेत आहे.
इथे पाहू शकता इतके सारे उडीद वडे बनवायचे. आणि इतक्या साऱ्या आळूवड्या तुम्ही पाहू शकता किती आळूवड्या बनवलेल्या आहेत आम्ही. आणि इथे आमच्या सासूबाई या आमच्या महादेवनगरच्या आत्या आहेत, त्या आळूवड्या चिरून देत आहेत. आणि मी आळूवड्या तळण्यासाठी तेल ठेवलेलं आहे. इथे आमची निकिता पीठ मळून घेत आहे. आणि गॅसची इतकी अवस्था खराब झालेली, इतक्या साऱ्या भाज्या बनवून की बास. आणि या आळूवड्या आत्यांनी सगळ्या चिरून दिलेल्या आहेत, कारण खूप माणसं जेवायला येतात, रिलेटिव्ज वगैरे, त्यामुळं इतक्या साऱ्या आळूवड्या आम्ही बनवलेल्या आहेत. त्यानंतर साईडला मी उडीदवडे तळून घेत आहे. थोडे थोडके नाही, 1 किलो पिठाचे उडीदवडे होते ते. आणि छान असे उडीदवडे तयार होत आहेत.
आणि इकडे आईंनी पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे हिरव्या मिरचीला मस्त परतून घेतलेले आहे जिरं मोहरी टाकून वगैरे, आणि त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि आपल्याला थापी वडी करायची. त्यानंतर तुम्ही पाहू शकता बाहेर चुलीवरच खीर बनवलेली आहे आम्ही. दूध, ड्रायफ्रूट्स आणि <clears throat> आपली ह्याचे तांदूळ असतात ना, इंद्रायणी तांदूळ गावाकडचे, तर त्या तांदळाची आम्ही खीर बनवलेली आहे. रात्री हे तांदूळ भिजत घातले होते 1.5 वाटी, एक 1.5 वाटी, आणि सकाळी ते उठल्यावर म्हणजे सकाळी वाटलेले आहेत आणि त्या तांदळाची ही खीर बनवलेली आहे. 3 लिटर दूध, त्यानंतर जितक्याला जितका हे घेतलेलं आहे, साखर वगैरे पण तेवढीच. त्यानंतर दूध पाणी सगळं मिक्स करून खवा वगैरे टाकलेला आहे, ड्रायफ्रूट्स. आणि इकडे काकडी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर इकडे पाहू शकता खाली <clears throat> चपात्या बनवण्याचं काम चालू आहे. आत्या आणि माझी जाऊबाई सविता चपात्या बनवत आहे. तर चपात्या खूप जास्त क्वांटिटीमध्ये बनवायच्या होत्या. आणि इकडे पाहू शकता थापीव वडी आईंनी थापलेली आहे, मासवडी म्हणतात त्याला. आणि ही वडी तयार झालेली आहे. आता ती कट करून घ्यायची. त्यावरती आई खोबरं, किसलेलं खोबरं म्हणजे ओलं खोबरं टाकणार आहेत, त्यासाठी खोबरं किसत आहेत.
थोडं खोबरं किसलेलं आहे ते मी इथे खीरमध्ये पण टाकत आहे, त्याने पण खिरीला छान चव येते. आणि आता इतके सारे इंग्रेडियंट्स खीरमध्ये पडलेले आहेत. तर अशाच प्रकारे तुम्ही पण तुमच्या घरी जर कोणाचे पित्र वगैरे असतील तर छान खीर करा. खवा टाकायचा, खव्याने पण जास्त चव येते. खवा टाकला आहे आम्ही. आणि आता त्या मासवड्यांवरती आईंनी खोबरं टाकलेलं आहे किसलेलं. त्यानंतर आता त्या मासवड्या छान अशा चिरून घेत आहेत. इकडे मी थोडी कढी कमी, पहिली कढी थोडी कमी वाटली मला, म्हणून आम्ही परत 3 लिटरची कढी केली. असे म्हणून 6 लिटरची कढी आम्ही बनवलेली आहे. आणि कढीला अशी कोथिंबीर भाजून जर कढी हलवली म्हणजे हे केली तर खूपच छान कढी तयार होते आणि कढीला चव एकच नंबर येते. कोथिंबीरीचा अर्क त्यात खूप छान उतरतो. आणि इकडे पाहू शकता कशा किती छान अशा मासवड्या तयार झालेल्या आहेत. खूप झटपट आणि पटकन होणाऱ्या अशा मासवड्या आहेत ह्या. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. आणि इकडे मी मगाशी जो मोहर शिजायला ठेवला होता तो शिजून झालेला आहे आणि असा तो पाण्यातून छान पिळून घ्यायचा. पाहू शकता किती छान पिळून घेतलेला आहे. खूप पौष्टिक असतो. गावाकडच्या भाज्या ह्या रानातल्या रानभाज्या असतात, त्या पण खाल्ल्या पाहिजेत. आपण आपल्या मुलांना पण या भाज्यांबद्दल माहिती करून दिली पाहिजे. आणि या भाजीच्या खालीच म्हणजे कढईमध्ये चिचारडी ठेवलेली आहेत. कोणाकोणाला माहिती आहे चिचारडी? आणि इकडे निवद दाखवण्याचे काम चालू आहे. सगळं पहिलं ताट तयार केलेलं आहे. आणि इकडे पाहू शकता चिचारडी तेलामध्ये हिरव्या मिरचीमध्ये आणि लसणामध्ये आईंनी शिजवून घेतल्यात आणि वरवंट्याने आई ती चिचारडी बारीक करतात. चिचारडी कोणाकोणाला माहिती आहे? चिचारडी हे पण रानभाजीच आहे ही पण. तर कोणाकोणाला चिचारड्याची भाजी आवडते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशी छान चिचारडी बारीक करून घेतल्या. चिचारडी थोडीफार कारल्याच्या भाजीगतच असतात, कडू असतात थोडी, तर शरीरासाठी खूप चांगले असते. चिचारड्यामुळे पित्त होत नाही, पित्त मेल्या जातं. त्यामुळं गावाकडच्या ह्या रानभाज्या तुम्ही नक्कीच खाल्ल्या खाल्ल्या पाहिजेत. मला तर वाटते या आत्ताच्या पिढीला चिचारड्याची भाजी माहीत पण नसेल. सगळ्यांना वाटत असेल ही वाटाण्याची भाजी आहे. वाटाण्यागतच दिसतात ही चिचारडी, पण ही काटेरी झाडाला येतात रानामध्ये. आणि पूर्वी लोक पितृ पंधरवड्यात याच भाज्या जास्त करायची, तर रानभाज्या रानातून भेटलेल्या. आत्ता 1750 भाज्यांचे प्रकार निघालेले आहेत. 16 शृंगार सगळे भाज्या करत राहतात किती पण. आम्ही पण बनवलेले आहेत, भेटतात म्हणून. पण पूर्वीच्या लोकांना जास्त भाज्या भेटायच्या नाहीत, ह्या रानातून मिळालेल्या भाज्यांवरच ते समाधान मानायचे. नाही तर आत्ता आम्ही पण 16 प्रकारच्या 16 भाज्या बनवलेल्या आहेत. पण तरी पण आम्ही रानातून भेटणाऱ्या सगळ्या भाज्या आणलेल्या आहेत. जसं की आळूची भाजीचं एक खूप महत्त्व असतं. आळूची भाजी पण आम्ही आळूचं फतफदं बनवलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगते, आळूच्या वड्या भरपूर प्रमाणात बनवल्यात. रानातून मिळणाऱ्या 3-4 भाज्या आम्ही बनवल्यात. भोपळ्याची भाजी पण बनवलेली आहे. पण ही जी भाजी आहे मोहर आणि चिचारड्याची, या भाजीला तोडच नाही, कुठेच तोड नाही. ही भाजी फक्त आणि फक्त रानातच भेटते. तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच पहा, तुम्हाला ही खूप उपयुक्त व्हिडिओ आहे. आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथून पुढेही तुम्हाला असे छान छान व्हिडिओ नक्कीच पाहायला भेटतील. आणि ही भाजी खूप गुणकारी आहे, तुम्ही कुठून पण शोधून आणा. आणि वर्षातून एकदाच, म्हणजे ती उन्हाळ्यात येत नाही, फक्त पावसाळ्यात येते. तर आणि इकडे पाहू शकता आमचा सगळा स्वयंपाक तयार आहे. चपात्या, इतक्या साऱ्या भाज्या, वडे वगैरे इतकं सकाळपासून आम्ही बनवत आहे. दुपारचे 1 वाजले, पण नैवेद्य लवकर दाखवायचा असतो म्हणून नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. इतका सारा स्वयंपाक करायला आम्हाला खूप सारा वेळ लागलेला आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. मी पण तुम्हाला नक्की सपोर्ट करेन.